Aditya ठाकरेंनी चार्टर प्लेननी यावं आणि एक तासात शेतकऱ्याच्या बांधावर येऊन तीन वर्षानंतर फोटोशूट काढावा आणि या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाबतीत पुतना मावशीचं प्रेम दाखवावं, याच्यासारखं दुर्दैव तर काहीच नाही. Aditya Thackeray असंही मला कळालं की म्हणले की महाराष्ट्राला कृषी मंत्री कोण माहीत नाही. माझं म्हणणं आहे की आदित्य ठाकरेंनी मी एकदा दोघांनी बैलजोड तिफनीवरती बसावं आणि कोण दोरीत तिफन मारतंय बघावं. म्हणजे तुम्ही सोन्याचा चमचा पो तोंडात जन्माला घेऊन आल्याल, तुम्हाला शेती माहीत नाही, बांध माहीत नाही, आत्ता तीन वर्षानंतर बांधावर येतात, तेही निवडणुका समोर आल्यात म्हणून. असं अशा गलिच्छ राजकारणाला मला काही उत्तर द्यायचं नाही. हे राजकारण करण्यासाठी आत्ता दौऱ्यावर आहेत. आम्ही मात्र शेतकऱ्यांच्या दुःखात आणि शेतकऱ्याला मदत करण्यासाठी या ठिकाणी जे आम्ही कटिबद्ध आहेत, का आम्ही शेतकऱ्याची पोरं आहेत, शेवटी आज पदावर असू नसू पण जोपर्यंत पदावर आहोत आणि शेतकऱ्याला मदत करायच्या ऐपत भगवंतानी आम्हाला जर दिली असेल तर आम्ही आमची सगळी प्रतिष्ठा पणाला लावून अशा संकटाच्या काळात शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, हीच सरकारची भूमिका आहे आणि ती आम्ही मानतो.
मुद्दा की Dhananjay Munde तिकडे परभणीला पाहणी करत होते. पाहणी करत असताना त्यांनी तुमच्यावरती टीका केली आहे. ते म्हणाले की तीन वर्षातून एकदा प्रायव्हेट जेटमध्ये येतात आणि पाहणी करतात.
मंत्री मी आहे की ते, आणि जर त्यांना वाटत असेल तीन वर्षातून एकदा त्यांचा एवढा राजकारणाशी आणि महाराष्ट्राशी संपर्क तुटला असेल हे मला माहिती नव्हतं, कारण आपण पण माझ्याबरोबर फिरता प्रत्येक वर्षी आणि दोन्ही तिन्ही वर्षी नाही, त्याच्या आधी पण सरकार असताना पण यायचो, त्याच्या आधी दुष्काळ असताना पण यायचो आणि ह्याच वर्षी किती वेळा आलोय, तर त्यांचं एवढं नातं तुटेल महाराष्ट्राशी हे मला माहिती नव्हतं. थोडं संपर्क त्यांनी वाढवावा महाराष्ट्राशी.